वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया. याग याग सयानू सुवासिनी बायानू, याग याग सयानू सुवासिनी बायानू, वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया. शिवशंभूचा हार गळ्यात तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यात तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. तुला प्रेम भावे दूध द्यावे, मनोभावने रे पूजावे. तुला प्रेम भावे दूध द्यावे, तुला मनोभावने रे पूजावे. सदा दुखी तिच्या वेदना तुझी नागदेवा शिरी घ्यावे. सदा दुखी तिच्या वेदना तुझी नागदेवा शिरी घ्यावे. तुझ्या विषाचे अमृत होते, तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरूपाच्या नामी. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरूपाच्या नामी. हे नागदेवा तुझी आज आली नागपंचमी, हे नागदेवा तुझी आज आली नागपंचमी. हे नागदेवा तुझी आज आली नागपंचमी. जगीना सहारा कोणी माझा, जगीना सहारा कोणी माझा. तुला मानिले मी भाऊराजा, तुला मानिले मी भाऊराजा. हो खुळ्या बहिणीची ही वेडी माया, खुळ्या बहिणीची ही वेडी माया. करी वारुळाची ही पूजा, करी वारुळाची ही पूजा. जन्मोजन्मी या प्रेमाला, जन्मोजन्मी या प्रेमा मनात सांभाळीन मी. जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.